सातारकर बाबा, संत श्री अप्पास्वामी महाराज, भगवान सिद्धेश्वर, महात्मा बसवेश्वर, गजानन बाबा या सर्वांच्या चरणी मी सर्वप्रथम नतमस्तक होते. राष्ट्र स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि या पूर्ण भागामध्ये भाजपाची पकड जी आहे ती मजबूत करणारे आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय भाऊसाहेब या.
आता अध्यक्षपदासाठी उभे आहेत आणि माझे छोटे बंधू नकुलदादा, तसेच माजी नगराध्यक्षा विजयताई आसनकर, त्यांचे पती कृष्णाभाऊ आसनकर, माझे जवळचे मित्र पाचारणे साहेब आणि माझे छोटे बंधू गजाननरावजी लाटे साहेब, तसेच माझे मित्रमंडळी विष्णुपंत पाटील साहेब, महादेवरावजी ठाकरे साहेब, तसेच बबनरावजी मोरे साहेब, पंडितराव काका, आपण इथे प्रचाराचं नारळ फोडलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने आपल्याला आजपासूनच विजयाची सुरुवात करायची आहे. माझ्या ह्या
नाही, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून वरती जर महायुतीचं सरकार आहे आणि इथं जर आपण महायुतीची नगरपालिका आणली तर आपल्याला आपल्या गावाचा विकास करण्याच्यासाठी निधीची कमतरता भासणार नाही. याच्या आधी याच्या आधी आम्ही जनविकास जनविकास आघाडीच्या माध्यमातून नगरपालिकेच्या निवडणुका केल्या होत्या. त्या निवडणुका जनविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही जिंकल्या, परंतु ज्या पद्धतीनं या गावामध्ये पैसे यायला पाहिजे होते, विकास व्हायला पाहिजे, तो झाला नाही. आमचीच बरीचशी मंडळी त्याच्यामध्ये नाराज झाली होती. उदाहरण सांगतो, त्याच्यामध्ये आमच्या माधुरीताईचं समोरच बसल्यात माझ्या, त्यांच्या घराच्या समोरच्या रस्त्याच्यासाठी कितीदा माझ्या मागं लागल्या की आमचा.
भेट रात्री रात्री दहा वाजते, अकरा वाजते आपण कुठेतरी शेकोटीवर थांबतो, कुठेतरी चौकामध्ये थांबतो आणि आपला प्रचार करतो. याला आज जे आपण याला कारण फक्त एक भाऊसाहेबच आहेत. तुम्ही शिवमहापुराण कधीतरी ऐकला असेल किंवा ऐकता, तो एक भस्मासूर होता आणि त्याला त्यांनी वरदान मागितलं की मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवील तो भस्म झाला पाहिजे, आणि तोच तेच महादेवाचं काम भाऊनी केलेलं आहे आणि तो भस्मासूर आपल्या समोर उभा आहे. आता त्याचं दहन करायचं आहे तर ते मला एकट्याला जमणार नाही, भाऊला जमणार नाही. जे तुम्ही लोक सर्व समोर बसलेले आहेत, कार्यकर्ते आहेत, तर त्यांना त्याचं दहन करायचं आहे. एकट्या भाऊच्या होणार नाही. पण आता.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून आदरणीय भाऊसाहेबांनी भगवानरावजी दादा यांची निवड केली आणि भगवानरावजी दादा यांच्याबद्दल आपल्याला सांगण्याची काही गरज नाही. आपल्याला माहिती आहे, कोणावर संकट असो, कोणाला कोणाचं कुठलंही काम असो, भगवान दादांनी त्याला साथ देण्याचं काम त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये केलं, हे सर्वांना आपल्याला माहिती आहे. म्हणून या ठिकाणी निश्चितच भगवानराव दादांना रिसोडवासी जास्तीत जास्त मताने नगराध्यक्ष केल्याशिवाय बांधवांनो स्वस्थ बसणार नाहीत. या ठिकाणी सांगू इच्छितो.